10 ते 12 ज्या शर्यती त्यांच्यासाठी ढाले. 27 तारखेला देसाईला मैदान होतोय.
कोणवाले इकडे, कोणवाले?
2 मिनिटं. आणि येत्या 29 तारखेला आंबेशिव भिनारपाडा, 31 तारखेला 12 बाईकचं मैदान कर्जत कडाव सुदाम शेठ पवल यांच्या माध्यमातून होतोय. नोंदणी बंद केलेली आहे, कोणी येऊ नका जमून प्लीज. मुलगाव आणि काय यांना सांगा बक्षीस सांगा देणारा इथे सांगून तेव्हा बक्षीस ते देत आहेत.
आणि
हा मामा पुकार.
आणि खुश खबर आहे, तिसरा नव्हता बिंदला चेहऱ्यावर प्रसन्न आनंद आलोक मुखालोक कोनगाव फोंडी. फक्त बैलुरी डावी 2 बादल्या 15,000 होते, त्यांना या ठिकाणी नाव दिल्यावर लगेच जोड दिले. आणि गावदेव प्रसन्न कुमार शिवम योगेश पाटील शर्यत गुरु उसडणे यो झाला जोड.
बदलापूर मुलगावले काय झाला? आणि बघा बिंजोरची महत्वपूर्ण गाडी लागते पायथ्यावर, जा लक्ष द्या. याठी ठटीची लढत. हा मुलगावले ही बिंजोरची डोळ्याची पारणं फेणारी लागते बघा खाली पायथ्यावर. दोन गाड्यामध्ये लढत पाहायला मिळेल. अखंड दादा नोंदणी बंद केली, नोंदणीसाठी प्लीज मला आवाज नका देऊ प्लीज दादा, माझ्याकडे नाही दादा, प्लीज प्लीज माफ करा म्हणा दादा, नोंदणी बंद केलं दादा प्लीज. आणि माझ्या हातात पण नाही नोंदणीचं. एक मिनिट दादा, निर्णय आम्ही नाही देणार, निर्णय तिकडे देतील. ओ यांना निर्णय द्या. अभिषेक, अभिषेक किंवा खेळ निर्णय द्या. मुलगावाले आपण जरा हे झाले शरद वाच. मुलगावाले हा हा नोंदणी बंद केली, मी बोललो ना.
गाडी आले बघा कुर्बे आणि बिंदोरची शरद लागते बघा आता. ती शरद लागली बिंदोरची, मधले प्रेक्षक मागे वा. सुंदर लढत आहे बघा आता. आणि जागेवरील प्रेक्षक मागे वा.
दादा माझे
आणि गाड्या झाल्यानंतर कुठल्याही प्रकारे जल्लोष नकोय आपल्याला.
बालवाल्यांची गाडी निघाली, खुटारीवाली गाडी काढा बघा. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत पाहायला मिळेल. पडा सुंदर आणि सर्जाय उजवीला आणि आपल्याला पुन्हा डावीला पाहायला मिळेल वरदान. वरदान सोबत महबूबची गाडी अठी ठठीची लढत आहे. जिगरबाज बैल पळणार आहेत मैदानाच्या आतमध्ये.
दादा जरा इथे थांबा. तुम्ही कुठल्या
प्रेक्षकांना बाजूला घ्या. पंच चला आपण
मुरबाडवाले जरा थांबा, मग थांबा किंवा आयोजकांना भेटा, आयोजकांना भेटा.
श्रीराम राईस मिल नारायणगाव विरुद्ध जय मसोबा प्रसन्न पाली.
चेरेवा प्रसन्न अनन्य आलोक मुकादम कोनगाव भिवंडी साहेब डावी दोन बदल्या 15,000 तर जोड आहे गावदी प्रसन्न कुमार शरद गोसाटणे.
अरे सुटल्या गाड्या. बघा, ही विंजोरची महत्वपूर्ण आपल्याला गाडी पाहायला मिळते. अटी तटीची लढत सुरू आहे. डावीला आपल्याला पाहायला मिळतं वरदान, वरदान सोबत महबूब आहे आणि आदत किंग आपल्याला पाहायला मिळतो. अटी तटीची लढत. सर्जा दोन गडामध्ये लढत, सुंदर गडामध्ये सुंदर लढत आहे. जिगरबाज मध्ये ज्योती बसणारा वरदानी ज्योती आहे. बघा कसा फुलंत सर्जा, अटी तटीची लढत लढत झाली.
आताची शरद पेंडिंग ठेवले पंचांनी, पेंडिंग शरद आहे.
काटाकीर लढत झालेली आहे. आठी तटीची लढत.
हा स्क्रीन
स्क्रीनवरती बघा निकाल. कोण होणार विंजोरच्या गुलालाचा मानकरी?
मैत्रीपूर्ण शर्यती.
सरशा आणि सुंदर पाला उजवीन आणि डावीन आपल्याला पाहायला मिळाला पुन्हा एकदा
पाठी मोकळे करा.
पहिले सांगितलं होता की 3:30ला नाव नोंदणी बंद होणार आहे.
पाठी मोकळी करा.
आम्ही पहिलेच आयोजकांनी सांगितलं होता.
पाठी मोकळे करा.
3:30ला नाव नोंदणी बंद होणार आहे पहिले सांगितलं होता.
दाखवा स्क्रीनवरती, दाखवा निकाल.
पाठी मोकळे करा कृपया. रवी शेलके स्टेज जवळ आपल्याला समीर शेठ शोधतायत.
हा स्वप्नील सुनीलकर यांच्या वाढदिवसानंतर दुसरी गाडी जमलेली त्यांची. झाला आपण लगेच खाली झाला. समोर बघा स्क्रीनवरती.
रुद्रती जवळ चौधरी पनवेल कुठे असतील यांचे जोड कोणीतरी स्टेज जाऊल्या. रुद्रती जवळ चौधरी पनवेल यांचा जोड करा आपण स्टेज जाऊल्या.
निकाल दिलेला नाहीये, कोणी आडाओडा करू नका. शरद मैत्रीपूर्वक आहेत. दोन्ही मालक इथं मगाशी सकले झाले होते. कोणी आडाओडा नका करू. जो निकाल आहे तो निकाल मिळेल. वरिष्ठ मंडळी आपण या निकाल द्यायला इकडे लगेच. बाळा नका ना दादा, बेटा खाली बस, बेटा खाली बस.